तर हाय गाईस, कसे तुम्ही? माय न्यू ब्लॉग मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी इथं खातोय पराठा.
पराठा नाही, ती मुगाची येळणी. ढिंडरं म्हणतात आमच्याकडे गाईस तिला, ढिंडरं, मुगाची येळणी. सकाळी सकाळी बघा मुगाची येळणी बनवून दिली आहे, मस्त सॉस सोबत खातोय सोनू.
आणि आज टीचरने सांगितले रंगीत कपडे घालण्याचे.
हा, आज सोनूला रंगीत ड्रेस आहे गाईस, तर रंगीत ड्रेस घातलेला आहे सोनूने, मस्तपैकी ड्रेसिंग झालेली आहे.
कारण की आज काय सांगा?
आपण सोनूची ड्रेसिंग पूर्णपणे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तर बघत राहा.
आणि गाईस, आज काय सांगू तुम्हाला? आज आहे नागपंचमी.
नागपंचमी.
हे बघ ना.
कसा नागोबा डुलायला लागला, नागिनी डुलायला लागली, नागोबा डुलाया लागला, नागिनी डुलाया लागली, टू मी. आमचा नागोबा घरी नाही मोठा, छोटा नागोबा आणि मी नागिन.
<laughs> No, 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 no.
एक सांगू तुम्हाला डायलॉग?
<laughs>
हा बोल.
नहीं नहीं, मैं नागिन, नहीं नहीं, मैं ना हूँ. अरे रुको जरा, सबर करो. तुम दोनों नागिन हो, ये कौन है? मैं पागल.
Funny dialogue, funny dialogue.
<laughs>
Sonu पण आता शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. परत लॉंग व्हिडिओ मध्ये पण भरपूर सपोर्ट आहे सोनूचा आम्हाला.
हा हा, हे सांगू.
या गाईज नाश्ता करायला
या या या.
या या या, पुढचं बोलणार नाही आम्ही. <laughs> चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, भेटूया नंतर.
आणि.
Bye bye Sonu. Vada pav खायला या. आले गाईज स्टेशनला. समेटच्या स्कूलमध्ये आली होती, थोडं काम होतं, आणि आता चाललो वडापाव खाऊन बाहेर. दाखवते, कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. का व?
आम्ही आलो डीमार्टला शॉपिंग करायला. माय गॉड, पुढे <laughs> राकेशजी कशाला आले?
थोडंसं घरात सामान बाकी होतं ते भरायला आलेलं आहे. चला
सामान संपलाय तर आम्ही सामान घ्यायला आलोय बघा.
चल दे दे चल.
चला,
तुमचं कुसुमताई बघा शॉपिंग करायला आले हे बघा.
5 किलो घ्यायचं आहे का? <laughs> राकेशजी झाली शॉपिंग करून, घेऊ दिला नाही काही शूट म्हणून नाही घेतलाय बघा.
हो एवढी 200 ग्रामची काय घेतली दादा? 100 ग्रामची घे, बघून पण घेत नाही. चल चल तिथं चल.
हे बघा सामान घेऊन झालेलं आहे. शूट घेऊ दिलं नाही म्हणून आम्हाला थोडंसं नर्वस आहे आम्ही.
जिरा पावडर
बघू हे टोटल मारताय, बोलतो काय हो टोटल मारताय.
47, आम्रखंड 130, जाडा पावा 86.
चला भेटूया लवकरच. बघा राकेशजी गेले तिथं बॅग आणि ते ठेवलेलं घ्यायला गेले, बघू येतीलच आता. चला काय निघालोय <laughs> राकेशजी घरी गेल्यावरच भेटूया आता. सामानामुळे मग मोबाईल असं आहे बघा, ब्रेक आले ना मग मोबाईल पडण्याची शक्यता असतो, मोबाईल पडण्याची भीती वाटते मला. चला भेटूया आपण हे बघा. तर गाईज मगाशी झालो तो घरी आम्ही सामान घेऊन, आणि आता आलाय कोण? बोक्या.
मला घेऊन नाही गेली, मला घेऊन नाही गेली,
हा माझ्या बोक्या
मला घेऊन नाही गेली.
बरं आलं घेऊन नाही गेलो.
घेऊन गेली तर एवढं सामान आला असता. गाईज तुम्हीच बघितली ना माझी अवस्था कशी होती, मी जास्त शूट पण नाही घेतला तुमच्या समोर.
नाही नाही, स्मार्ट मॉलला गेले होते ना.
नवीन नाही गेले होते, जुने. तर चला आपण पोह्यांचा मस्त ब्रेकफास्ट करूया, नाश्ता, सॉरी नाश्ता नाश्ता.
नेवर गाईस, माझ्या नाश्ता स्नॅक.
राकेशजी तुम्हाला माझे नवीन काय दिसतंय? माझ्या फेस मध्ये नवीन काय दिसतंय?
ॲब्रो केली.
आ?
ॲब्रो.
<laughs> तू स्वतःहून कधी बोलणार नाही का असं की काय का?
मंगळसूत्र बी भारी दिसतं हो बाजूले.
हा, हे बघा गाईज, माझ्या नवऱ्याने मला बर्थडे गिफ्ट आता दिले. हे बघा.
मला नाही देत पण पप्पा.
तुझ्या बर्थडेला देऊ आम्ही बर्थडे गिफ्ट. चला, नाश्त्याला काहीतरी बनवावं लागतं.
आणि गाईस, तुम्हाला एक सांगू?
हा.
तुम्हाला बघायचे काय?
काय?
हे बघा इरेजर.
चला गाईज.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. दाखव ग, दाखव ना, त्याच्यात तर दाखव काय काय आणलं ते.
काय नाही.
हे बघा, हे दोन मक्के आणलेले आहेत मस्तपैकी. आणि ते काय आणलं हो? त्याच्यात काय आणलं का हो? होय बाय, ते दाखव ना, दाखव काय हो.
गाजर, काकडी, गंगाफळ, हे गंगाफळ,
गाजर, काकडी, अद्रक, लसूण आणि गंगाफळ म्हणजे भोपळा आणि फ्लावर असं आणलेलं मस्तपैकी.
फ्लावर,
दाखव मम्मी दंगा.
आणि हे बघा काही आज आणलेलं आहे थोडंसं. हे बघा आम्रखंड, आम्रखंड आणलेलं आहे.
हे गंगाफळ
वा.
आणि हे बघा तुमच्या कुसुमताईला आवडणारं हे बघा मशरूम.
फर्स्ट टाइम आणले हो, मशरूम आवडणारे.
हे बघा मशरूम, आता ती खाणार आहे आणि तीच बनवणार आहे तिला म्हणजे हा बघू. आणि अजून एक आणलेलं आहे काही, हे बघा अजून एक आणलेलं आहे.
तोंडा नका मारू बरं.
काय हो हे पकड.
पराठा.
हे पराठे याला फक्त शेकायचे.
हे बघा 80 रुपयाचे पराठे 10 रुपयाचे एक.
हा
हे बघा बघू शकता मलबार परोठा. तर बघूया आपण पण ते रविवारी बनवूया आणि दाखवूया तुम्हाला. चला तर
काय
मला हे
हे मक्याचं कणीस पण आणलेलं आहे बघा.
हे मका 40 रुपये किलो टमाटे
40 रुपये किलो टमाटे आणि बटाटे 40 रुपये आणि लसूण 90 रुपये किलो.
आणि लसूण तर बघा, पाव लसूण बघ ना.
5 पाकळी फक्त 90 रुपये. अर्धा पाव घेतले 40 रुपयाचे. काही फोडलेलं आहे, पॅक होतं का ही अर्धा एक काय
आण रे. नाही, हे बघा.
तिथून हे बघ खराब आहे काय
हा व एवढं कमी हो मग.
बघ ना. आणि हे बघा टेस्ट करून दाखवत आहे सोनू कुसुमताई तुमच्या.
लय मस्त आहे.
ते त्याच्यात टाकते का, खराब होईल ना ते.
<laughs> आंब्याचं आहे का हे?
आम्रखंड
पुरी बनव, पुरी सोबत पुरी बनवायची आता.
मग
तर गाईस हे बघा इथं पोहे झाले आहे बघा मस्त.
काय काढू, काय देऊ खावा कुठे
आणि हे बघा मस्त पोहे झाले.
नाही ना हो, सगळं भांड्यामध्ये आहे.
आणि
संध्याकाळचा नाश्ता.
मम्मीने इथे अंडे पण बनवले. आणि इथे पप्पा हे बघा पाणी टाकलं पहिले याच्यात, गॅस लावला.
आता चाय बी ठेवते बस एवढा. काळा चहा बघा.
काळा चहा ठेवते, काळा.
आणि तुम्हाला माहिती आहे का मम्मी,
मम्मीच्या गळ्यात
दूध नाही, दूधचा चहा आहे ना खूप खूप नाही, खूप सोपा आहे बनवायचा.
हानिकारक असतो. मग दूधचा चहा
हा, खूप सोपा आहे.
बनव ना मग.
का साखर चलली, टाका ना साखर. हे बघा काय साखर, साखर. आता मी खाणार, थांबा. तुम्हाला मी आता साखर खाते. हा. मस्त आहे, मस्त गोड गोड लागतो. आणि पप्पा इकडे मोबाईल बघताय. फोनला रिंगटोन टाकल्या बाबासाहेबची, बाबासाहेबची रिंगटोन टाकताय फोनवर. बाबा है ना पप्पा? पप्पा, ओ पप्पा, बाबासाहेबची रिंगटोन टाकलाय ना फोनवर, माहिती आहे मला. त्यामुळे मी तुम्हाला बॅक साईडने दाखवतो. हे बघा. बघा किती सॉन्ग आहे बाबासाहेबच्या आपल्या. बघा, वा, हे तर खूप छान आहे सॉन्ग.
हा बघ रे काय बोलतो. हा.